अभोणा येथील गिरणा नदी तीरावर असलेले पुरातन गिरजेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्री निमित्ताने महाअभिषेक, फराळ वाटप, सत्संग भजन तसेच भव्य दिव्य देखणा असा शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. यावेळी शिवपार्वती म्हणून नीरज व सौ कस्तुरी नीरज सूर्यवंशी यांनी वेशभूषा करून त्यांचा विवाह पार पडला. कन्यादान पुरोहित किरण पाठक यांनी केले तर मंगलाष्टक उदय पाठक व रत्नाकर जगताप यांनी म्हटले. विवाह सोहळ्यानंतर भूषण दादा पगार यांच्यासह अनेक भक्तांनी महाआरती केली. तसेच एकलव्य भक्त मित्रमंडळातर्फे भव्य मिरवणूक काढण्यात आली. विवाह सोहळा कार्यक्रम यशस्वीतेसाठी गिरजेश्वर महादेव भक्त परिवार यांनी परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.